आज आपण अगदी हॉटेलमध्ये जशी काजू करी मिळते तशीच घरी बनवत आहे. हॉटेलमध्ये या काजू करीचे रेट खूप असतात आणि खूप कमी पैशामध्ये काजू करी आपण हॉटेलपेक्षा खूप छान घरी बनवणार आहे. ती अगदी पटकन कशी बनवायची याची सुद्धा मी तुम्हाला माहिती यामध्ये सांगणार आहे. तर श्री स्वामी समर्थ, मी जयश्री, Jayshree Marathi recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण काजू करी बनवत आहे, जी की आपले ग्रेव्हीपासून बनवत आहे. जी आपण ग्रेव्ही बनवून ठेवलेली आहे त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला ही भाजी कशी करायची ते अगदी डिटेलमध्ये समजून जाईल. तर इथे मी एक कढई ठेवली, त्यामध्ये दोन मोठे चम्मच तेल टाकून घेतलं. तेल थोडं गरम होईपर्यंत आपण एक प्युरी बनवून घेऊ. त्यासाठी एक दहा ते पंधरा काजू मी गरम पाण्यामध्ये अर्धा तास भिजवून घेतले. आपण काजू करी बनवत आहे म्हणून याची थोडी पेस्ट बनवून घ्यायची काजूची, जेणे काजू करी अगदी हॉटेलसारखी टेस्ट येते. तरी मिक्सरच्या भांड्याला आपल्याला पूर्ण काजू टाकून घ्यायचे. एकदा एक वेळेस आपल्याला मिक्सरच्या भांड्याला हे काजू फिरवून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला छोटी वाटी भरून दही टाकून घ्यायचं. दही ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही या जागी पाणी टाकलं तरी चालते. आणि त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आणि परत एकदा छान महीन पेस्ट अशी बनवून घ्यायची. याची छान बारीक पेस्ट आपण बनवून घेतली. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये सर्वात पहिले आपण एक वाटी काजू टाकून घेऊया. काजूची भाजी आहे, काजू करी आहे, त्यामुळे काजूची क्वांटिटी जास्तच ठेवावी लागते, पण तरी पण तुम्हाला कमी टाकायचे असेल तुम्ही कमी टाकू शकता. तर छान दोन ते तीन मिनिटं आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत काजू छान तळून घ्यायचे. काजू तळल्यानंतर खूप छान टेस्ट येते, पण जास्त तळून घ्यायचे नाही, हलके तळून घ्यायचे, कारण जास्त तळले की काजू कडसर सुद्धा लागते, त्यामुळे थोडा हलकाच गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. बघू शकता इथपर्यंतच आपल्याला काजू तळून घ्यायचे. हॉटेलमध्ये काजू करी बनते तेव्हाही काजू तळलेले असतात, त्यामुळे आपल्याला अगदी हॉटेलसारखी काजू करी बनवायची आहे, त्यामुळे आपल्याला काजू तळून घ्यायचे आहे. इतपतच काजू तळून घ्यायचे, याच्यापेक्षा जास्त तळून घ्यायचे नाही. तर आपले काजू इथे पूर्ण तळून झालेले आहे. काजू तळताना गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा. त्यानंतर त्याच तेलामध्ये एक चम्मच जिरा आपल्याला टाकून घ्यायचं. यामध्ये कोणताच खडा मसाला आपल्याला टाकायचा नाही. त्यानंतर दोन छोटे चम्मच आपल्याला लसूण अद्रकची पेस्ट यामध्ये टाकून घेतली. लसूण अद्रकची पेस्ट आपल्याला एक मिनिट छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायची.
आणि आपण जो मसाला बनवून ठेवलेला आहे तो आपल्याला दोन चम्मच यामध्ये टाकून घ्यायचा. त्या मसाल्याची रेसिपी जर तुम्ही अजून बघितली नसेल तर तुम्ही पहिले ती रेसिपी जाऊन बघा आणि नंतर ही भाजी तुम्हाला समजेल. तर ही आपण ग्रेव्ही बनवून ठेवलेली आहे. ही ग्रेव्ही कमीत कमी महिनाभर आपली जशीच्या तशीच राहते फ्रीजमध्ये आणि या ग्रेव्हीपासून तुम्ही दहा ते पंधरा भाज्या इझी बनवू शकता. अगदी हॉटेलमध्ये बनतात तशाच बनतात. तर त्याच ग्रेव्हीपासून आज मी तुम्हाला काजू करी बनवून दाखवत आहे. तर दोन चम्मच मी ही ग्रेव्ही यामध्ये टाकून घेतली. या ग्रेव्हीला आपल्याला वेळ सुद्धा जास्त लागत नाही, फक्त दोन मिनिटं लागतात तेल सुटण्यासाठी. आणि दोन मिनिटानंतर आपण जे काजूची पेस्ट बनवून ठेवली ती यामध्ये टाकून घ्यायची. ती टाकल्यानंतर आपल्याला फक्त दोन ते तीन मिनिटं तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. याला थोडं हलकं तेल सुटायला लागले की आपल्याला बाकीचे मसाले यामध्ये टाकून घ्यायचे. मसाले म्हणजे लाल मिरची पावडर दोन चम्मच. तुम्ही तिखट कमी खात असाल तर कमी टाकलं तरी चालते. त्यानंतर धनिया पावडर अर्धा चम्मच. धनिया पावडर सुद्धा यामध्ये जास्त टाकायची नाही आणि बाकीचे कोणतेच मसाले आपल्याला यामध्ये टाकायचे नाही. फक्त लाल मिरची पावडर, धनिया पावडर, मीठ चवीप्रमाणे आणि थोडा हल अर्धा चम्मच हल्दी पावडर. मीठ तुम्ही आपण ग्रेव्हीमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे त्यामुळे मीठ थोडंच टाकायचं, कारण आपण ग्रेव्हीमध्ये सुद्धा मीठ टाकलेलं आहे. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. या भाजीला पाच ते सातच मिनिटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. ग्रेव्ही बनवून ह्या तुम्ही खूप भाज्या बनवू शकता, त्यामुळे नक्कीच ग्रेव्ही बनवून ठेवा आणि तुम्ही ह्या ग्रेव्ही नंतर हॉटेलच्या भाज्या खाणं सुद्धा विसरून जासाल. त्यानंतर मलाई टाकून घेतली मी एक चम्मच. मलाई टाकताना तुम्हाला व्हिडिओ सुरू करायचा विसरली होती त्यामुळे तुम्हाला दाखवता आला नाही, पण पोहे खायचा एक चम्मच मलाई मी यामध्ये टाकून घेतली. मलाई म्हणजे आपण जे दुधावरची साय काढून ठेवते तेच यामध्ये मी टाकून घेतली. ते मात्र फ्रेश असली पाहिजे सकाळची. त्यानंतर दोन छोटे कप पाणी टाकून घेतलं. पाणी यामध्ये जास्त टाकायचं नाही कारण मसाला आपला ऑलरेडी शिजलेला आहे, त्यामुळे आपल्याला जास्त शिजवायचं काम नाही याला. आणि मसाल्यांच्या भाज्याला थोडं तेल जास्त टाकलं की चव छान येते. एकदा मिक्स करून घ्यायचं आणि फक्त दोनच मिनिटं याला शिजवून घ्यायचं. झाकण ठेवून घेतलं आणि दोन ते तीन मिनिटं छान शिजवून घेतले. दोन ते तीन मिनिटं झाल्यानंतर कस्तुरी मेथी टाकली छोटे दोन चम्मच. कस्तुरी मेथी नसेल तर तुम्ही कोथिंबीर टाकली तरी चालते या जागी.
फक्त तुम्ही जी भाजी बनवसाल त्याच्या फक्त मसाला, आता तुम्ही पनीर मसाला जर बनवतो तर थोडा पनीर मसाल्याचा मसाला टाकून घ्यायचा एक चम्मच, बाकी अदर यामध्ये दुसरं काही टाकायचं नाही. या मसाल्यामध्ये सर्व आपण मसाले वगैरे सर्व टाकलेले आहे, त्यामुळे वेगळा असा आपल्याला मसाला बनवायचं काम नाही. त्यानंतर दोन ते तीन मिनिटं मसाला शिजवून घेतल्यानंतर आपण जे काजू तळून घेतले ते यामध्ये टाकून घ्यायचे आणि लगेच आता गॅस बंद करून घ्यायचा. भाजी छान अशी आपली पूर्ण तयार आहे. तुम्ही हे नान, पराठा, तंदुरी कशासोबतही तुम्ही खाऊ शकता. पूर्ण भाजी आपली तयार आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि पाच ते सात मिनिटांमध्ये जी भाजी दोनशे अडीचशे रुपयामध्ये एक प्लेट मिळते त्या दोनशे अडीचशे रुपयामध्ये फक्त शंभर ते दीडशे रुपयामध्ये पूर्ण परिवारासाठी तुम्ही भाजी बनवू शकता. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.